संध्याकाळच्या बरोबर नऊ वाजलेले आहेत. टायमिंग दाखवते. किट्टो लागल्या जेवायला. आता आम्ही पण जेवणार आहोत. मी तयार झाले, ड्रेस घातला आहे, याच्यावर तुम्हाला कळलं असेल की बाबा एवढ्या रात्रीचं ताई तयार का झालेली आहे. थोडंसं जे काय कपडे वगैरे भरायचे होते ते भरून ठेवले. आजचा पूर्ण दिवस जो आहे तो कंटिन्युअली घरातल्या कामांमध्ये गेला. याचं कारण एक की आता हिची परीक्षा सोमवारपासून सुरू होणार आहे, किट्टोची परीक्षा, आणि मग तिला घरातला लोड काही नको म्हणून आज सकाळपासून वरचं खालचं परशापासून जे काय आहे ते सगळं टोटली आवरून ठेवलेलं आहे. मागं घरात प्रॉब्लेम नको, तिला पण लोड नको, तिचा तिचा अभ्यास तिचं तिचं जे आहे ते चालू दे व्यवस्थित. म्हणूनच मी जास्त दिवस थांबणार नाही, मी लगेच रिटर्न फिरणार आहे. तेवढ्यासाठी मी आणि आरू चाललेलो आहोत. जास्त कपडे घेऊ नको, फक्त ह ह हा तेवढंच घे बस.
मी हे बघ येताना हे हे आणि तिथं घालाय पुरतं थोडं
हे बघ, अरे त्यांचं खाऊ आणून भिजत घाल पटकन, त्यांना भूक लागले, मग नेऊन घाल जा
भिजत घातलाय मी उशीर. अहो, मग आता पाच मिनिट पण झालं नसेल घालून भिजून.
त्यांना. बघ ती भूक लागले, पोटात कावळ ओरडायला लागले, काय सुचत नाहीये. आर्यन ड्रेस जो घातलेला आहे तो तुमच्या दादाचा घातलेला आहे. यांची रिॲक्शन बघा. काय म्हणाल पोराला, पोरग तुमच्या बरोबरीनं आलं.
अरे खरं काहीच ठेवना की मला.
हा
बरमुडा ठेवना, नाईट पॅन्ट ठेवना, चपली ठेवना, हा
<laughs>
या पॅन्टला काय लाल आहे.
कपडे तर पहिली कपडे सगळे याच्याकडे जायचे, नवीन आणली ती पण आता घालून फिरायला लागला.
तुमची बरं आहे ना, उलट ते ते वापरते तरी. तुम्ही तसंच कपडाला वजं केलं तर पोरग वापरतंय. छान दिसतंय रे बाळा. अजून काय ढापाय, अजून काय ढापाय मिळते का बघ जा पप्पाच्या ह्याच्यातलं.
मग याला कशाला आणायचे कपडे मग?
आणि इकडं बघा, हे खायला लागले तर हे बघा, त्याला भूक लागली.
मी ह्याला तुकडा टाकला आणि त्याला फेक- टाकला.
ह
ते खा उठून खाईल की नाही आळशी, तिथंच बसला असं असं कर.
ना ना ए ए ए पॅन्ट डोळ्यावरती खेळ करते, ह्याला विचार की ना.
हे उठला आणि फेकलं.
अगं सगळेजण म्हणाले ते डॉन झालाय गल्लीतला, डॉन झालाय गल्लीतला.
कोण का?
हेच की कुठल्या सगळ्या कुठल्या कुत्र्यांना मारायला लागलाय तेवढ.
हा
हे घेऊ देत नाही.
जर्मन शेपड जरा कडक असतात ना, बघ ते. <laughs> भैया भूक लागल्या रे, दे जा दे जा.
वीर वीर्या ग पहिला मारायचं सारखं ह्याला काय आता वीर्याला काय सुट्टी देना यो.
हा सारखाच विरेवर डावात.
अ वीर्याला इकडे फिरकू पण देना.
तुला खाऊ
हा
अगं ते टॉमी नाही काय त्या आपण त्याला आधी पेडिग्री घालायचं ते
देणार वेळ ना बाय.
हा
त्या त्याला ह्याला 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 युनिवर त्या गट्टीत घालून मारला असं. टॉमी त्या गट्टीत झोपला असा.
हा
ते बंद करा,
पॅन्थर
बाहेर नेऊन घाल जा बच्चू,
अयो गेला की बाहेर. चल बापू खाऊ.
जा बाहेर ने जा. <laughs> कसं असतंय भैया, कसं असतंय. <laughs> पूर्ण बाहेर घाल भैया, मुंग्या लागते तिथं.
ते मुंग्यांचं एक ते पालींचं मुंग्यांचं औषध कधी फवारूया हो बाई? मला तर या घरातली कामाची लिस्ट काढून काय कुठं पण फवारून ठेवचाल, मला कळणार पण नाही मी कुठं कुठं हात लावेल.
उद्या मी घरात फवारू का?
ते पसारा काढून फवारावं लागणार आहे. ते किती हार्ड असतंय. आणि नाक बांधून तुम्ही काय करू नका हो, तुम्ही नाक बांधत नाही, तोंड बांधत नाही, तुम्ही डायरेक्टली फवारायला चालू करता. अजिबात काय करायचं नाही.
अरे म्हणजे मी काय, मला काय बुद्धी काय गेल्या का नाही तुझ्या म्हणणं?
अहो तुम्ही गेल्या वेळेला तुम्ही केले, मी ओरडल्यानंतर मग तुम्ही बांधले, कळलं? खरं का खोटं?
काय नाही लागली सांगा.
तर चला, जेवण खाणं वगैरे झाली, पावणे दहा वाजलेले आहेत. उठा, साडे दहाला तर गाडी आहे लक्झरी. बघा पावणे दहा वाजलेले आहेत. आता जायचं, अर्धा तास लागेल की जायला.
हम्म.
जेवण फुल केलेलं आहे. रे रेल्वे असल्यानं थोडंसं बरं असतंय. लक्झरी म्हटलं की एकदा बसले की सकाळीच उठा. दादा असल्यानंतर, सगळे असल्यानंतर थोडंसं बरं वाटतं.
त्याला थांबव की कुठं हॉटेलला थांबव ना.
एकटंच जायचं एकटंच यायचं असं नको वाटतंय नाही.
काय करू?
पण असं कधी कधी अशी सिच्युएशन येते, पर्याय नसतो. बॅग घे,
चला स्टार्ट करून आज चल.
हे चल बाबा, आज आज आज.
त्याला बांध.
त्याला बांधले की बाकी सगळे थांबतात. चला.
हा माझी शान.
तर सर्वात आधी तुमचे मनापासून आभारी. कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी, लाईकसाठी खूप मनापासून हृदयातून आभारी आहे. तर चला, आम्हाला ना ट्रॅव्हल्सला बसायचं असेल तर थोडंसं कोल्हापुरामध्ये यावं लागतं, म्हणजे स्टँडच्या तिथं ट्रॅव्हल्स लागलेले असतात तिथं यावं लागतं. तर आमची रेग्युलर जर बघायला गेलं म्हणजे जायचं असं ठरवलं तर बाळूमामा एक असते आणि महालक्ष्मी एक असते. आता बघा बाकीचे येणार नाहीत याचं पण मी कारण दिलं. वीस तारखेला मराठी मीडियमची परीक्षा सुरू आहे आणि तेवीस तारखेला इंग्लिश मीडियमची सुरू आहे, म्हणजे किट्टूची सुरू आहे.
एकदम सावकाश जावा.
त्यामुळे दादा आणि किट्टू राहिलेले आहेत आणि मी मात्र आलेले आहे.
कुठं आगाऊपणा करायचा नाही.
बरं का चाललेले आहे, कशासाठी चाललेले आहे, थोडक्यात थोडकं तुम्हाला उत्तर देते. तर आपल्या मुंबईच्या आईचं इमर्जन्सी एक ऑपरेशन जे आहे ते ठरलेलं होतं, त्यासाठी आम्हाला ना एकदम वरची शीट मिळाली. वरची मी सांगताना सांगितलेलं होतं बुकिंग करताना, मला वरती घ्या बाबा, ते खाली नको, लय येतात जातात, डिस्टर्ब होतंय. त्या हिशोबाने हे बरं आहे. पूर्ण ए सी आहे. खरं काय म्हणतात ना की आम्हाला ए सी म्हणजे अवघड जाणार आहे आता. बाकी जसं सिटीमध्ये लागू तसं गरम होणार, आता एवढं जास्त गरम होणार नाही. बाकी खाऊन पिऊन निघालं त्यामुळे खाण्याचं टेन्शन नाही, कशाचं टेन्शन नाही आहे. आरू वॉशरूमला गेलाय, त्याला सांगितलेलं होतं घरातूनच बाबा ये, तर आता तो म्हणतो वॉशरूम. आरूला म्हणलं वॉशरूमला एकदा जाऊन ये, कारण पुन्हा कसं की बघा दादा वगैरे असलं तर बरं पडतं ते. मी एकटी म्हणले ते उतरायचं चढायचं मला नको आहे ते. एकदा आपल्या इकडे वर घुसलं, बंद करा, झोपून सोडा, ते मला बरं वाटतं.
हे बघा, पॅक करून घेतलं भैयानं माझ्या लगेच. हे हमारा बॉडी गार्ड आहे, होय ना? हॅलो आरू झोपलाय. मी आता तुम्हाला डायरेक्टली सकाळी भेटते, तोपर्यंत आता काही नाही, आता निवांत झोपून घेते. कारण काय होतं की झोप जर व्यवस्थित झाली, आता हे काय हालेडुले म्हणतात ना तसा प्रकार आहे, तेवढी काही झोप येत नाही. आणि त्यात ना कोण सोबत नसेल ना तर तेवढी झोप येत नाही. अरे झोप आली म्हणजे पडून तर राहील, बाकी इथं अंथरूण वगैरे आहे, पण आम्ही आमचं येताना अजून घेऊन आले. आपलं काढ बाबा त्यातलं. येताना माझं माझं एक म्हणजे टाकावं म्हणलेलं. ए नको एसी लावू बाळा, आजारी पडायचं होईल. तर आम्ही आलेलो आहोत मुंबईमध्ये. सांगताना मला सांगितलेलं होतं की भारत माता सिनेमा जे आहे तिथे मात्र उतरा. मग बरोबर आम्ही ट्रॅव्हल्सवाल्यांना सांगितलेलं होतं, त्यांनी त्या टायमिंगला आम्हाला सांगितले की आलेला आहे पॉईंट. आम्ही पोचलोय भारत माता सिनेमा हॉल. आता आम्हाला न्यायला यश येईल, फोन करते मी त्याला, माहिती आहे आलेले आहे, पोचलेले आहे, कुठंपर्यंत आलाय बघते. जरा यावेळेला लवकर पोचलो ना आपण. माझ्या मते एक तास एक तास मला लवकर वाटतंय, कारण गाडी पळवली
गाडी पळवल्या. बघताना मी दोन वाजता बघताना सगळ्या गाडीच्या पुढे आपल्या गाड्या.
होय येतो यश, दोन मिनिटात यश येते. घरी आले, थोडंसं पाणी वगैरे पिलो, त्याच्यानंतर मग लगेचच आम्ही आवरलं. साडेसहाला मी तिथं उतरलेले, सात वाजेपर्यंत घरी आलो. त्याच्यानंतर आठपर्यंत आम्हाला हॉस्पिटलमध्ये पोचायचं होतं. रात्रीच तिला ॲडमिट वगैरे केलेलं होतं. सगळ्या प्रोसिजर जे आहे त्या आदल्या दिवशी एका दिवसात त्यांच्या ठरल्या पण, आणि ते सगळं सुरुवात पण झालेली होती. आल्यानंतर मग थोडंसं आंघोळ वगैरे झालं, थोडंसं चहा वगैरे करून घ्यायचा म्हणलं, पण त्याच्या आधी माझं लक्ष गेलं यशकडे. तो आईची जी जबाबदारी असते ती त्यानं पूर्ण पार पाडलेली. एक म्हणजे सकाळी उठून पाणी भरणं, मला घेऊन आला, आणि त्याच्यानंतर दिवाबत्ती वगैरे. बघा, अंगावर पडल्यानंतर मुलंसुद्धा सगळ्या गोष्टी करतात, हँडल करणं, घराकडे लक्ष देणं. आणि स्पेशली यशबद्दल बोलेन की तो प्रॉपर बघतो, म्हणजे एक जबाबदारी घेणं म्हणतात ना, कारण दीदीचं कसं डे नाईट असं म्हणजे शिफ्ट वेगळीच असते, त्यामुळे तिला थोडंसं अवघड होऊन जातं, तिला मॅनेज करणं होत नाही आहे. पण यश अशा वेळेला सगळ्या गोष्टी मॅनेज करतो. तो मला किचनमध्ये सुद्धा तुला भांडं गावणार नाही आहे, तुला चहा पावडर गावणार नाही आहे, तुला हे गावणार नाही, सगळं त्यानं काढून दिलं. आणि त्याच्यानंतर मग मी ठेवलेला होता चहा. आज ना खरंच तुम्हाला म्हणजे व्हिडिओमध्ये जाणवलं असेल की दरवेळेला जेव्हा कधी मी येते आणि दरवाजा उघडते तर पहिला आई दारात उभी असते. रेग्युलरच्या तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, पण आज तुम्ही त्या सगळ्या गोष्टी मिस करणार आहात. बाकी जास्त डिटेल्समध्ये मी काही तर तुम्हाला शेअर करणार नाही आहे. जेव्हा आईला वाटेल, तिला काही सांगावं वाटेल तेव्हा ती बोलेल. फक्त तुम्हाला आता कळलेलं असेल की बाबा अचानक एक ऑपरेशन ठरलेलं होतं. बाकी तिची तब्येत वगैरे सगळं बोलायला गेलं तर बघा, ज्यावेळेला आपलं एखादं असं होतं तर त्यावेळेला थोडंसं आपलं तब्येत नाजूकच असते किंवा आपल्याला त्रास हा होतच असतो. पण असं स्वामींच्या कृपेने सगळं म्हणजे व्यवस्थित होईल. बाकी तुम्हीही काही काळजी करू नका. फक्त एवढंच आहे की तिला मनापासून आशीर्वाद द्या की बाबा लवकर बरी हो, जे काही थोडेफार शारीरिक प्रॉब्लेम आहेत ते कमी व्हावे. आणि प्रॉब्लेम जर बघायला गेला तर सर्रास लेडीजना प्रॉब्लेम आहेत ते सर्रास.
डिटेल्समध्ये जर बोलायचं झालं तर सांगेन का कशामुळे काय, म्हणजे आहेत बऱ्याचशा केस तशा आहेत. हे थोडा सुद्धा घेत नाहीस तू?
नाही बाबा, मला चव पण नाही त्याची.
काय सांगते चहाची?
ते राईड करून आलं.
हा,
मग काय करणार, एनर्जी नसते आणि माझं विटॅमिन डी खूप लो झालं.
तुला ड्युटीच व्यवस्थित नाहीये ना, कधी सकाळची कधी संध्याकाळची.
नाही हो, नाहीच्या बरोबर आहे डॉक्टर बोलले. मग ते अभ्यास तर व्हायला पाहिजे.
हो, काय झालं
अभ्यास सहा महिने झाले पुस्तकांना हात नाही लावलाय.
कामामुळं?
हो, सहा महिन्यापासून चेंज झालं ना.
तर दीदीची ड्युटीच अशी आहे की त्याला धड वेळच नाहीये ड्युटीला, कधी पण ड्युटी असते, म्हणजे कधी नाईट शिफ्ट, कधी डे शिफ्ट, कधी दुपारचंच.
हो. नाही हा.
ते माणसानं कसं ऍडजस्ट करायचं?
आता मॉर्निंग चालू आहे फाय थर्टी नंतर डायरेक्ट दुपारी चार होणार.
अ.
<laughs> हा.
हा, आणि ते खाण्याला पण ताळतंत्र नाही तुमच्या, कधी पण खायचं.
कधी पण ब्रेक, कधी पण काय पण असलं.
असो, चला आता आम्ही निघत आहोत. आज जास्त काही आई नसल्यामुळं घरातलं पण काही शेअर करू वाटत नाही. आणि ते एकदा म्हणतात ना की ते अशा सिच्युएशन मी कधी बघितलेलं नाही आहे खरंच ना. इथं आपण किती आता चार वर्ष झालं जोडलोय, चार वर्षात मी असं कधी बघितलेलं नाहीये.
खरं. हा हो.
कायम आले की घरात हसत खेळत, आता घर तुम्हाला शांत दिसणार आहे पूर्ण का?
हा कलर केलेला आधी.
हा, छान झालं.
तर आता तो निघत चालला कलर.
चल झालं ते पोरग तयार.
हा चल.
रात्री पोहोचलो, ही सकाळी पोहोचलो, आता साडेसहाला पोहोचलो. ए दीदी, दूध दूध आतच आहे ना?
जी दूध दे.
ठीक आहे. काय म्हणले? आता साडेआठला तिला घेणार आहेत. आता जस्ट चाललोय बघ आम्ही सगळे दवाखान्यात. चहा चहा पाणी वगैरे झालं, आता निघत आहोत. हा, फोन करते.
पिशव्या असते.
घातलेलं पण ते डबल एक्सेल साईज नाही का, मी घेऊन येणार होती.
अच्छा.
ते पोरग बघ बघा त्याची प्रेम माया.
हो. बाय दादा, बाय दादा.
कुठली आहे ती?
हा, इथेच बिल्डिंग मध्ये, बिल्डिंग मध्येच
इथंच फिरते.
हे चालत्या.
बाय. कुठे आहे तू?
बाई
थांब, कुठे आहे तू? चल इकडे गाडी आली.
तू त्या दीदीच्या दंडावरती जा, बस जा दीदीच्या दंड
हा जा तिकडे बस जा.
हे काय लावून घेतलाय?
घेशील ना? हे चालवते ना व्यवस्थित?
पण मी तरी नाही बसलो आज तुझ्या मागे.
वाव, किती सुंदर बसल्या म्याव ही. बघा यश ना रस्त्यावरच्या प्राण्यांना सुद्धा किती माया लावतोय.
तुला ना असा पकडून मारे ना, असा असे दोन पकडून मोडून
<laughs> कुणाची आहे ही?
हे बिल्डिंग हलती आपल्या.
अच्छा अच्छा, मग तिला खा खायचं प्यायचं?
हो, सगळं सगळं गाडीच्या डिक्कीमध्ये आहे आपल्या खायला तिथं.
होय होय, डिकीमध्ये ठेवलं की आपलं खाऊ खाते.
अरे हा,
आता उतर बाई.
ये देखो इसकी धन्नो. मागं बघ बाई.
चावायचं नाही, चावायचं नाही. चल जा आता खाली.
काढा येते ना पोरीला गाडी. आता ती उतरत नसते यश, आता उतरत नाही.
उतर इकडे, इकडे इकडे चल भाऊ, ए इकडे
अं, चावी लावली ते बघ ते.
चल, इकडे साईडला.
हा, साईडला. नाही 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 नाही, आता तू कशी जाईल? ते पा चाकातच बसली बघ.
हा?
तर चला, बरोबर सकाळी आठला आम्ही घरातून बाहेर पडलो. नाश्ता वगैरे कोणी काहीही केलेलं नाही. डायरेक्टली आम्ही फक्त चहावरती सगळेजण. दादा आहेत तिकडे दवाखान्यामध्ये, कारण का बरोबर तिला साडेआठला ऑपरेशनला वगैरे घेणार होते. तर चला, या व्हिडिओचं इथंच एंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.